अर्पिता तुझा हा काय आता नवीन प्रकार, नवीन युनिफॉर्म घातल्याने डॉक्टरचा काय आहे नेमकं?
काय? अहो मी डॉक्टरची पदवी घेतली माहितीये का आजच्यापासून मला नोकरी लागली.
कुठं लागली, रानात का गावात?
काय झालं माहितीये काल?
हा हा.
ती शेजारच्या काकू आल्या होत्या.
बर, काय म्हणले मग?
काल त्यांच्या बाळाला डोस दिला ना, मग त्यांच्या लक्षात नव्हतं किती औषध पाजायचं काय.
हा हा.
मग माझ्याकडे आल्या होत्या किती औषध पाजू तापीचं.
बर बर.
मग मी म्हणलं एवढं एवढं पाजा.
हा.
मग सासू का ग बसूनी लगे म्हणले सासूबाई ही काय डॉक्टरने नाही येईल विचारायला.
हा. काय म्हणल्या? म्हणून तू असं केलं मग डायरेक्ट ड्रेस मग युनिफॉर्म.
हा मग मी डॉक्टरनेच आहे की मला माहित नाही तर कोणाला माहिती.
तुला सगळं माहित आहे का अर्पिता? एवढं कसं काय तुला माहिती का?
म्हणून कालच्यापासून नोकरी जॉईन केली मी.
लगेच जॉईन केली
सासूबाईंची ईश्वरच केली, अशी तशी नाही.
सासूबाईंच्या ईर्षीवर नोकरी जॉईन केली तू?
सगळे गेले का नाही या मॅडम या मॅडम या मॅडम करतात मला, कळलं का? तुम्हाला सदा कोण कुत्रा बी विचारत नाही, पण मध्ये मध्ये विचारायची काही घाई सोडत नाही.
हा बरोबर आहे. अगं अर्पिता, मला काय म्हणायचंय, तू ड्रेस का घातला होता मी एवढं विचारत होतो, तुम्हाला किती नावं ठेवा लागली.
त्यात काय नाव ठेवायचं आहे?
दररोज ठेवती म्हणावं मग मी.
हा आज काय नवीन स्पेशल आहे ते दररोजच आपलं आहे.